मराठा आरक्षण नेते Manoj jarange Patil हे रुग्णालयामधून डिस्चार्ज झालेले आहेत. त्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी पुन्हा एकदा सरकारला इशारा दिला आहे, तसेच विनंती देखील केली आहे. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या आधी मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुरू करण्यात यावी, अन्यथा दसरा मेळाव्यामध्ये मोठा निर्णय घेऊ, असे म्हणत जरांगे पाटील यांनी सरकारला इशारा दिला आहे. मनोज जरांगे म्हणाले, सरकारला एक विनंती आहे. तुम्ही व्यासपीठावर सांगितले होते की हैदराबाद गॅजेट आपण लागू केले आहे. मला तुम्हाला स्पष्ट सांगायचे आहे, तुम्हाला काय करायचे काय नाही ते तुम्ही बघा. 17 सप्टेंबरला मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन आहे. त्याच्या अगोदर हैदराबादच्या गॅजेटच्या नुसार मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची कारवाई सुरू केली पाहिजे. येत्या कॅबिनेटमध्ये आपण ही प्रक्रिया सुरू करावी आणि अंमलबजावणी करण्यात यावी. 17 सप्टेंबरच्या आधी ही प्रक्रिया सुरू करावी, अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. तुम्ही ठरवलेच आहे तर मनुष्यबळ द्या, तातडीने कामाला लावा आणि हैदराबाद गॅजेटच्या नोंदीनुसार कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुरू करावी, अन्यथा मला मोठे पाऊल घ्यावे लागेल, असा इशारा मनोज जरांगे यांनी दिला आहे. आमची हेळसांड झाली तर पुन्हा खूप वाईट दिवस तुमच्या चुकीमुळे आले नाही पाहिजे. मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या म्हटले की अर्धा महाराष्ट्र पागल झाला, म्हणजे गरिबांच्या पोरांनी. आणि आम्ही GR काढला तेव्हा काही अभ्यासक सुद्धा पागल झाले. आमचे विरोधक तर इतके पागल झाले आहेत की त्यांना झोपच येत नाहीये. मराठवाडा 100% आरक्षणात जाणार आहे, असं देखील त्यांनी म्हटलं आहे. एकदा आपले सगळे मराठे आरक्षणात जाऊ द्या, त्यानंतर आणखी मोठा आनंद साजरा करू. यामुळे मराठ्यांनी थोडं संयमाने घ्या. 17 सप्टेंबरच्या आधी जर मराठवाड्यातल्या मराठ्यांना जर कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुरू झाली नाही तर येत्या दसरा मेळाव्याला आम्हाला आमची भूमिका जाहीर करावी लागेल, ते पण सरकारच्या विरोधामध्ये. कारण आता मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे की आम्ही हैदराबाद गॅजेट लागू केले तर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या आधी प्रमाणपत्र देण्याची सुरुवात करावी, असं देखील त्यांनी म्हटलं आहे. नारायणगडावर दसरा मेळावा होणार आहे. आता मला 100% खात्री आहे की आता मराठ्यांचा अपमान होणार नाही आणि कुणबी प्रमाणपत्र देण्यात येणार. मराठे 100% जिंकले आहेत. मुंबईत जाऊन आपण खूप मोठी लढाई जिंकली. हा विजय अनेकांना पचत नाही. आपल्या लेकरांना काय मिळवायचे काय द्यायचे ते आपण बघून घेऊ, बाकीचे नाटके बंद. काही शब्द चुकले तर ते सरकारने बघून घ्यायचं. आम्हाला व्यासपीठावर येऊन सांगितले की हैदराबाद गॅजेट लागू केले तर आता त्यानुसार प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुरू करण्यात यावी, अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली. मनोज जरांगे म्हणाले, मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री आणि विखे पाटलांना सांगतो, आमच्या GR मध्ये जर येवल्यावाल्याचे ऐकून जर काही शब्दात हेराफेरी जर केल्या तर एक लक्षात ठेवा, 1994चा GR आम्ही सुद्धा चॅलेंज करणार आणि न्यायालयामध्ये तो सुद्धा रद्द करावा लागणार. आम्ही तुमच्या मुळावर उठणार. आम्ही खूप संयम पाळला, आता बास. तुमच्यामुळे 17 सप्टेंबरच्या आत कुणबी प्रमाणपत्र देण्याची कारवाई सुरू करावी अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली. या मागणीबद्दल आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.